नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी रवी सर. हा व्हिडिओ प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता बघितला असेल सोशल मीडियावरती बरेच जल्लोष चालू आहे बघा. काही जिल्ह्याची मेरिट लागलेली आहे, कोणी गुलाल उधळत आहे, जल्लोष साजरी करत आहे. याच्यामध्ये काही मुलांनी अफाट मेहनत केली आणि काही मुलं 1 मार्काने असेल, 2 मार्काने त्यांची जी पोस्ट होती ती हुकलेली आहे. मग तशा विद्यार्थ्यांनी याचा अर्थ तो नाही की त्यांची पोस्ट हुकली म्हणजे त्यांनी मेहनत केलेली नाही, त्यांनी पण खूप मेहनत केलेली आहे. तर असे जे विद्यार्थी आहे, तेवढी एक भरती आपली राहिली म्हणून आपण काही खचून जायचं नाही. आणि अजून खूप काही आहे बघा, अजून पुढे भरती निघणार आहेत, अजून तुमच्याकडे 4 ऑप्शन आहे. एक पोस्ट निघाली म्हणून आपण नाराज व्हायचं नाही. आणि आपल्या आई वडिलांना आपल्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे. आपण पोलीस नाही झालो तरी काही होणार नाही, जग हे खूप मोठे आहे. बरेच विद्यार्थी छोटासा विचार करतात आणि काही चुकीचं पाऊल उचलतात की मी पोलीस झालो नाही, आज माझे आई वडील काय म्हणतील. आई वडील काही म्हणणार नाही, कारण की हा जग खूप मोठा आहे, आपण काहीही करून जीवन जगू शकतो मित्रांनो. आणि जर 1 मार्काने राहिला असेल, 2 मार्काने राहिला असेल, काही घाबरायचं नाही, नव्याने सुरुवात करायची आणि येणारी पुढच्या भरतीमध्ये आपल्याला 100% पोस्ट भेटेल अशी आपल्याला तयारी करायची आहे. कारण की आपल्याकडून आपल्या आई वडिलांना खूप मोठ्या अपेक्षा घेऊन ते बसलेले आहेत की माझा मुलगा काहीतरी करेल, आणि आपण थोडंसं खचून जाता लगेच काहीतरी चुकीचा निर्णय घेतो. असं कोणीही करता कामा नये. जे पण विद्यार्थी आहेत 1 मार्काने कटलेले असेल, कोणी पोलीस भरती तयारी करत असेल, अशा विद्यार्थ्यांनी ही भरती नाही झालो म्हणून अजून पुढे भरपूर भरती निघणार आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला जोरदार तयारी करायची आहे मित्रांनो. जय हिंद.